आजच्या एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समध्ये महत्त्वाची बातमी. मतदार यादीतील गोंधळ आणि सरकारच्या अनास्थेवर विरोधकांचा हल्लाबोल. चला जाणून घेऊया या वादाची थोडक्यात माहिती. महाराष्ट्र आणि बिहारमधील निवडणुकीत मतदार यादीतील गोंधळाने वाद पेटला. काँग्रेस आणि आर जे डी नेत्यांनी आरोप केला की लाखो नावे फसव्या पद्धतीने हटवली जात आहे. केरळमध्ये मृत व्यक्तींची नावे यादीत कायम, तर कुटुंबातील नावे वेगवेगळ्या केंद्रावर. जितेंद्र आव्हाड यांनी चाळीस टक्के मतदारांची नावे गायब असल्याची टीका केली आहे. निवडणूक आयोगाने आधार जोडणी आणि ॲपद्वारे शुद्धीकरण सुरू केलं असलं तरी विरोधकांनी याला लोकशाहीवर हल्ला ठरवलं आहे. मतदार यादीतील गोंधळाने निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्न निर्माण झाले आहे. आयोग आणि सरकार काय पावलं उचलतात याकडे सर्वांचं लक्ष. पुढील अपडेटसाठी एस एम आर न्यूजवर रहा.